दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 72. पातूर येथे स्मशानात वस्त्र स्वीकार व त्याग. आपले श्री चक्रधर प्रभू पातूरला गेल्यावर स्मशानाकडे गेले. सर्वज्ञांना थंडी वाजत होती, त्यामुळे सर्वज्ञांचे श्रीकर कापत होते. म्हणून स्मशानातील एक वस्त्र डाव्या श्रीचरणाच्या अंगठ्याने सर्वज्ञांनी उचलून घेतले. वस्त्र जीर्ण होते. तेव्हा स्मशान राखणारा ओरडला, टाक टाक म्हणून धावत आला आणि सर्वज्ञांनी वस्त्र उकलून दाखविले व नंतर खाली टाकले. तो सर्वज्ञांना ते वस्त्र देऊ लागला. पुढे येऊन साष्टांग दंडवत टाकून वस्त्र घ्यावेजी असे म्हणून त्या राखणाऱ्याने सर्वज्ञांना विनंती केली. परंतु सर्वज्ञांनी त्या वस्त्राचा नंतर स्वीकार केला नाही. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 73. आलेगावला एक रात्र मुक्काम. सर्वज्ञांचा आलेगावी वाळकेश्वराच्या देवळात एक रात्र मुक्काम झाला व दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 74. इसवी येथे जाताना रस्त्यात पाणपोईजवळ रामदेवाची भेट. सर्वज्ञ इसवीला जाताना रस्त्यातील पाणपोईजवळ बसले होते. तेथे रामदेवाला सर्वज्ञांचे दर्शन झाले. सर्वज्ञ इसवीला गेले. गावाच्या पूर्वेकडील तळ्याच्या पश्चिम काठावरील 3 देवळांपैकी मधल्या लिंगाच्या देवळात सर्वज्ञ बसले. जवळ रामदेव बसलेले होते. संध्याकाळ पावेतो तसेच गप्प बसलेले होते. रामदेवाला ना स्वतःच्या जेवणाची चिंता ना सर्वज्ञांच्या जेवणाची चिंता. तेव्हा एक ब्राह्मण त्या देवळात आला. त्याला सर्वज्ञांनी सांगितले, भटो, या रामदेवाला तुमच्या घरी न्या.
त्या ब्राह्मणाने म्हटले, होजी. तो रामदेवाला घरी घेऊन गेला. ओसरीत बसायला टाकले. रामदेवांचे त्या ब्राह्मणाने पाय धुतले व आपल्या पत्नीला म्हटले, यांना जेवू वाढ. यावर रामदेवाने म्हटले, माझ्याजवळ शिदोरी बांधून द्या, कारण आधी मी माझ्या सर्वज्ञांना जेवू घालीन व मग मी जेवीन. आणि तिने अजून अधिक वरण भात दिला. रामदेव आले, सर्वज्ञांना जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. रामदेव आपण स्वतः जेवले. नंतर तेथे सर्वज्ञांचा मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वज्ञ तेथून निघाले. दादोस म्हणजेच रामदेव सर्वज्ञांसोबत निघाले. इसवीच्या शिवेवर आल्यानंतर सर्वज्ञांनी दादोसाला थांबायला सांगितले. दादोसाने सर्वज्ञांना क्षेम आलिंगन दिले. सर्वज्ञांच्या श्रीचरणा लागला आणि विचारले, मला आपले पुन्हा दर्शन कुठे होईल जी? यावर सर्वज्ञांनी सांगितले, पैठण भागात. मग सर्वज्ञ अंजनीला गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 75. अंजनीला मुक्काम. अंजनी गावाच्या पश्चिमेकडील तळ्याच्या पश्चिमेला पूर्वाभिमुख लिंगाच्या देवळात सर्वज्ञांचा मुक्काम झाला. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 76. मेहकरला बोणेबायांची भेट. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ संध्याकाळी मेहकरला पोहोचले. सर्वज्ञांच्या कमरेला एक वस्त्र, श्री मुकुटी एक वस्त्र, श्रीमुखात पानाचा विडा असे बाणेश्वराच्या देवळाच्या परकोटाच्या पश्चिमेकडील दरवाजात शिरताना डाव्या हाताकडील सोंडी म्हणजे पायऱ्यांच्या आजूबाजूला हत्तीच्या सोंडीसारखे केलेले ओटे, त्यावर सर्वज्ञ उभे राहिले. एकाच्या मताने बाणेश्वराच्या बोणेबाया तर एकाच्या मताने सारंगधराच्या बोणेबाया भिक्षेला जात होत्या. त्यांनी सर्वज्ञांना बघितले व म्हणाल्या, बा बा, असे सुंदर रत्न कुण्या भाग्यवान स्त्रीच्या उदरी आले? अशी कोणती पापिणी आपल्या सुंदर मुलाला विसरली? त्यांनी सर्वज्ञांना विचारले, बा, आपण कुणीकडून येत आहात? सर्वज्ञांनी खुणेने दाखविले असे विदर्भाकडून.
यावर बोणेबायांनी विचारले, आपले नाव काय मौन्यदेव? सर्वज्ञांनी होकारार्थी श्रीमुकुट हलवला व मग त्या बोणेबायांनी त्यांना आलेल्या लाडूंपैकी एक लाडू आणून सर्वज्ञांना दिला. पेल्यात पाणी दिले. नंतर सर्वज्ञांनी लाडू खाल्ला, गुळणा केला, पानाचा विडा घेतला. मग त्या बायांनी सर्वज्ञांना विनंती केली, बाबा, आम्ही भिक्षा मागून आपल्याला जेवू घालू. सर्वज्ञांनी ती विनंती स्वीकारली. त्या भिक्षा करून आल्या आणि सर्वज्ञांना आपल्या गुंफेत घेऊन गेल्या. सर्वज्ञांना त्यांनी जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. त्या बोणेबायांनी सर्वज्ञांना परत विनंती केली, बाबा, आपण जोपर्यंत या नगरात आहात तोपर्यंत आम्ही आपणास रोज संध्याकाळी भिक्षा करून आल्यावर असेच जेवू घालू. सकाळी मात्र पाणी भाताचे जेवण देऊ. भैरवाच्या देवळात आपण झोपावे, इतर कोणाला काही म्हणू नका, आम्हाला आपलेच म्हणावे. सर्वज्ञांनी त्यांची ही विनंती स्वीकारली. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 77. भैरवाच्या देवळात मुक्काम. सर्वज्ञ भैरवाच्या देवळात झोपायचे, फिरायला सारंगधराच्या देवळाकडे जात असत. एके दिवशी सर्वज्ञ भैरवाच्या देवळात झोपलेले असताना जुगारामध्ये द्रव्य हरलेला एक जुगारी अर्ध्या रात्री तेथे आला. तेव्हा सर्वज्ञ झोपेत होते. सर्वज्ञांची सुकुमार श्रीमूर्ती लक्षात आल्यानंतर चोरीच्या हेतूने त्यांच्या श्रीकंठाला त्या जुगाऱ्याने हात लावला. त्यावेळी सर्वज्ञांच्या श्रीकंठाला त्याची नखे लागली. सर्वज्ञ दिवस उजाडल्यावर बोणेबायांच्या गुंफेकडे गेले. तेव्हा त्यांनी सर्वज्ञांच्या श्रीकंठावर उमटलेले ते ओरखडे बघितले आणि विचारले, हा बाबा, हे आपल्या गळ्याला काय लागले? यावर सर्वज्ञांनी म्हटले, बाई, आम्हाला रात्री एका जुगाऱ्याने त्रास दिला. असे म्हणून सर्वज्ञांनी आपले मौन्य व्रत सोडले. यावर त्या बाया म्हणाल्या, बाबा, बरे झाले, आपल्यावर आलेले थोर संकट टळले. आणि त्यांनी बाणेश्वराच्या देवळाकडील पुजाऱ्याला म्हटले, आमचे मौन्यदेव आजपासून रात्री या देवळात झोपतील.
यावर पुजारी म्हणाला, देवळातील उपकरणे चोरीला जातील. यावर बोणेबायांनी म्हटले, चोरीला जातील तर आम्ही भरपाई करून देऊ. मग त्या दिवसापासून सर्वज्ञ बाणेश्वराच्याच देवळात झोपायचे. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 78. गुंफेतून चोर पळविणे. एके दिवशी रात्री बोणेबायांच्या गुंफेत एक चोर शिरला. तो आपल्याला मारील म्हणून बघितल्यानंतर त्या बोणेबाया गप्प राहिल्या. त्या चोराने बाहेर अंगणात दारासमोर एक चादर पसरली आणि गुंफेतल्या वस्तू आणून चादरीवर ठेवल्या. तो चोर गाठोडे बांधून निघणार तेवढ्यात त्या बायांनी दार बंद करून कडी लावली आणि ओरडून म्हणाल्या, बा मौन्यदेव हो, धावा धावा, चोर चोर. लगेच सर्वज्ञ अंगणात आले. चोराने सर्वज्ञांची चाहूल ऐकली आणि त्याने असे वळून बघितले. तेव्हा सर्वज्ञांनी धारण केलेली उंच व विशाल श्रीमूर्ती बघून तो भयभीत झाला व गाठोडे तसेच टाकून पळाला. मग सर्वज्ञ गुंफेजवळ गेले आणि म्हटले, काय बाई, काय बाई, दार उघडा. त्या बायांनी दार उघडले. सर्वज्ञांनी विचारले, काय काय गेले बाई चोरी? यावर त्यांनी म्हटले, सर्वच गेले हो मौन्य देवा. असे म्हणून त्या बाया बाहेर आल्या. सर्वज्ञ म्हणाले, बाई, हे गाठोडे सोडून बघा. त्या बायांनी गाठोडे सोडून पाहिले तेव्हा सर्वच वस्तू त्यात होत्या. यावर त्या बाया म्हणाल्या, सर्वच वस्तू आहेत बा मौन्य देवा. सर्वज्ञांनी विचारले, बाई, ही चादर कोणाची? यावर त्या बायांनी म्हटले, ही चोराची बा. सर्वज्ञ म्हणाले, उलट चोरच नागवला की म्हणा. एकाच्या मताने सर्वज्ञ म्हणाले, कोणी कोणाला नागवले बाई? त्या बाया म्हणाल्या, बा मौन्यदेव हो, तो चोर चादरीसाठी पुन्हा येईल. सर्वज्ञ म्हणाले, तो आता येथे यापुढे कधीच येणार नाही. बायांनी विचारले, बा मौन्यदेव हो, तो घाबरून कसा पळाला? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आम्ही धारण केलेले उंच विशाल रूप पाहून तो घाबरून पळाला. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.